तर आपण या भागामध्ये सूर्यमाला, सोलार सिस्टीम शिकणार आहोत. सूर्यमाला म्हणजे काय? तर विश्वातील आकाशगंगेचा एक छोटासा भाग आहे. ब्रह्मांड जे आहे याच्यामध्ये नंबर ऑफ गॅलेक्सीज आहेत. त्याच्यामध्ये मिल्की वे गॅलेक्सी आहे, त्याच्यामध्ये सोलार सिस्टीम आहे आणि त्याच्यामध्ये आठ प्लॅनेट आहेत, आठ ग्रह आहेत. तर हे आठ प्लॅनेट आपण सिक्वेन्सने इथं बघणार आहोत. सूर्य सूर्य हा गॅसेसपासून बनलेला आहे, ज्याच्यामध्ये सत्तर टक्के हायड्रोजन आहे, अठ्ठावीस टक्के हेलियम आहे. आता क्रमानुसार आपण त्याचे ग्रह बघणार आहोत. पहिला येतोय बुध. बुध हा सूर्याच्या सर्वात जवळचा व सर्वात लहान ग्रह आहे. त्यालाच इंग्लिशमध्ये मर्क्युरी असे म्हणतात. त्याच्यानंतर व्हीनस, शुक्र. त्याला सगळ्यात तेजस्वी तारा असे ओळखलं जातं आणि त्याला मॉर्निंग स्टार आणि इव्हिनिंग स्टार म्हणून सुद्धा ओळखलं जातं. बुधला आणि शुक्रला स्वतःचा उपग्रह नाही, कोणताच उपग्रह नाही. त्याच्यानंतर तिसऱ्या नंबरला येतोय अर्थ, पृथ्वी, ज्याला ब्ल्यू प्लॅनेट म्हणून ओळखलं जातं, त्याच्यावर सत्तर टक्के अवेलेबल ऑफ वॉटर असल्यामुळे. त्याच्यानंतर मार्स. मार्सला रेड प्लॅनेट म्हणून सुद्धा ओळखलं जातं. मार्स नंतर तुम्हाला हा जो डॉटेड बेल्ट दिसतोय त्याला ॲस्टेरॉइड बेल्ट असे म्हणतात. ॲस्टेरॉइड म्हणजे काय? तर लहान खडकाळ वस्तू आहेत ज्या सूर्याभोवती फिरतात. याच्यानंतर सिक्वेन्सने जे प्लॅनेट आहेत त्याच्यामध्ये पहिला येतोय ज्युपिटर. ज्युपिटरला गुरु असे म्हणतात. त्याच्यानंतर शनी, सॅटर्न, त्याच्यानंतर युरेनस आणि नेपच्यून. तर याच्यामध्ये सुरुवातीचे जे चार ग्रह आहेत त्याला सॉलिड प्लॅनेट असे म्हणतात, स्थायू ग्रह म्हणतात. व त्याच्यानंतर ॲस्टेरॉइड बेल्ट नंतरचे जे चार ग्रह आहेत त्याला गॅसियस प्लॅनेट म्हणतात. आता याच्यामध्ये ज्युपिटर आणि सॅटर्न जे आहेत हे गॅसियस पासून बनलेले आहेत, हेलियम आणि हायड्रोजन पासून. तर युरेनस आणि नेपच्यून जे आहेत ते आईस जायंट्स आहेत. म्हणजे काय? तर हे काय कंटेन करतात? तर रॉक असेल, आईस असेल, मिक्सचर ऑफ वॉटर, मिथेन असेल आणि अमोनिया असेल. तर हे जे आठ ग्रह आहेत सूर्याभोवती, हे जे ग्रह जे फिरतात ते सर्व घड्याळाच्या दिशेने, क्लॉकवाईज डिरेक्शनने फिरतात, एक्सेप्ट व्हीनस आणि युरेनस. व्हीनस आणि युरेनस आहेत हे अँटी क्लॉकवाईज, घड्याळाच्या काट्याच्या विरोधी दिशेने सूर्याभोवती फिरत असतात. दुसऱ्या पार्टमध्ये आपण रोटेशन आणि रिव्हॉल्युशन याच्याबद्दल जाणून घेणार आहोत. Thank you.